महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या महायुती सरकारतर्फे महाराष्ट्रातील शिक्षकांना अनुदानाचा पुढचा टप्पा आज घोषित करण्यात आलेला आहे. याची घोषणा महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दिपकजी केसरकर यांनी सभागृहामध्ये या टप्पावाढीची घोषणा आज केलेली आहे. आज दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस शालेय शिक्षण मंत्री दिपकजी केसरकर यांनी अंशतः अनुदानित शाळा टप्पावाढीची जी घोषणा आहे ती केलेली आहे. यामध्ये मागे ज्या पद्धतीने टप्पा अनुदान दिलेलं आहे त्याच पद्धतीने जूनपासून डिसेंबरपर्यंतचा जो काही डिफरन्स आहे त्याच्यासह ज्यावेळेस टप्पा अनुदान द्यायचं आहे तर त्यावेळेस हा डिफरन्ससुद्धा त्यावेळेस दिला जाईल, अशी माहिती जी आहे ती आज सभागृहामध्ये दिलेली आहे. त्यामुळे जूनपासून हा टप्पावाढ शिक्षकांना आता मिळणार आहे. या संदर्भात जे सर्व शिक्षक आमदार आहे यांच्याकडून अभिनंदन देखील करण्यात आलं आणि त्याचसोबत याचा शासन निर्णय लवकरात लवकर निर्गमित करण्यात यावा अंशतः त्या ठिकाणी अभिनंदन करण्यात आलं आणि असं देखील सांगण्यात आलं की जेव्हा आपण शासन निर्णय हा लवकरात लवकर निर्गमित कराल, पुढील आठवड्यामध्ये हा शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर पूर्णतः त्या ठिकाणी अभिनंदन आम्ही करणार आहोत असं देखील त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यामुळे आता शासन निर्णय केव्हा निघतो त्याकरिता पाठपुरावा हा निश्चित सुरू असणार आहे.